नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण जे रेसिपी बनवणार आहोत, तिचं नाव आहे आवळ्याचं लोणचं. फारच छान, चटपटीत, गोड आणि वर्षभर असं टिकणारं हे आवळ्याचं लोणचं आज आपण इथे बनवणार आहोत. छान असे मार्केटमध्ये मला आवळे मिळाले आणि आवळ्याचा सीझन संपत आलेला आहे, तर सगळे आवळे मार्केटमधून जाण्याआधी आपण छान असं याचं वर्षभर टिकणारं लोणचं बनवून घेऊया. चला तर मग ह्या 1 किलो आवळ्यासाठी लागणारं सगळं सामान व लोणचं बनवण्याची कृती आपण लगेचच पाहूया. तर सगळ्यात आधी आपल्याला हे आवळे इथे वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी इथे एका भांड्यात छान असं पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे व त्यावरती ही चाळण ठेवून ह्यात आपण आपले आवळे वाफवून घेणार आहोत. तर हे पहा, हे 1 किलो आवळे आहेत. हे मार्केटमधून आणताना छान असे डाग नसलेले आवळे व्यवस्थित असे निवडून आपल्याला आणायचे आहेत. आता हे सगळे आवळे आपल्याला चाळणीमध्ये टाकून यावरती थोडंसं मीठ पेरून त्यानंतर झाकण ठेवून आपण ह्याला 15 मिनटं हाय फ्लेमवरती छान अशी वाफ आणायची आहे. ते पहा, आता मी ह्यावरती मीठ चांगलं पेरून घेते. छान असं मीठ आवळ्याला आतपर्यंत मुरतं म्हणून हे वाफाळतानाच आपण ह्यावरती थोडंसं मीठ पेरत आहोत. त्यानंतर ह्यावरती झाकण ठेवून आपण 15 मिनटं ह्याला अगदी छान अशी वाफ आणूया. हे जेव्हा वाफाळले जातील तेव्हा छान असे आवळे जे आहेत ह्यांचा रंग इथे बदलेल, त्याचप्रमाणे ह्याच्या ऑटोमॅटिक ज्या फोडी आहेत त्या वेगळ्या होतील. ते पहा, आता इथे रंग बदललेला आहे, 15 मिनटं झालेली आहेत. तर मी झाकण काढून घेते. तुम्ही पाहू शकता आवळ्याच्या ज्या फोडी आहेत त्यासुद्धा इथे वेगळ्या झालेल्या आहेत. अगदी 2 ते 3 मिनटं ही मोठी वाफ गेली की आपण ह्याला बिया काढून ह्याच्या ज्या फोडी आहेत ह्या वेगळ्या करून घेऊया. तर हे अगदी 2 मिनटं थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण इथे ह्याला लागणारा जो मसाला आहे तो मसाला बनवून घेऊया. तर हा लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी गॅसवरती पॅन ठेवते व खाली गॅस अगदी स्लो केलेला आहे व या टीस्पूनने मोजून 2 टीस्पून एवढं जिरं मी या पॅनमध्ये टाकते. आता हे सगळे मसाले आपल्याला छान असे स्लो फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. छान असा ह्याचा अरोमा आला की आपण गॅस बंद करून हे मसाले 2 मिनटं थंड करून मग छान अशी याची भरड करून घेणार आहोत. तर आता इथे 2 चमचे मी जिरं वापरलेलं आहे व 4 टेबलस्पून एवढे मी बडीशेप इथे घेते आहे. ह्याच टेबलस्पूनने मोजून 4 टेबलस्पून एवढे धने मी इथे घेते आहे. मी मुद्दाम तुम्हाला टीस्पून आणि टेबलस्पूनचं माप सांगत आहे, जेणेकरून 1 किलो आवळ्यासाठी अगदी व्यवस्थित असा मसाला तयार होईल. तर इथे आता आपल्याला 1 टीस्पून एवढी मेथीदाणे वापरायचे आहेत. मेथीमुळे सुद्धा आपल्या लोणच्याला फार छान अशी चव येते. त्याचप्रमाणे 3 टीस्पून इथे मी आपली जी रेग्युलर फोडणीसाठी राई वापरतो ती राई घेते. इथे तुम्ही काळ्या राईऐवजी जर पिवळी राई तुम्हाला मिळाली आणि ती वापरली तरीही चालेल. त्याचप्रमाणे 2 टीस्पून एवढी मी इथे काळी मिरी घेते.
तर आता हे मसाले जे आहेत ते आपल्याला अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत व अगदी छान असा ह्याचा अरोमा यायला लागला की आपण गॅस बंद करून 2 मिनटं हे छान असे थंड करून घेऊया व त्यानंतर आपण ह्याची जाडसर अशी भरड करायची आहे. तर हे पहा, आता हे मसाले स्लो फ्लेमवरती मी छान असे भाजून घेतलेत व आता आपण हा जो पॅन आहे हा बाजूला ठेवून हे सगळे मसाले जे आहेत ते अगदी 2 मिनटासाठी छान थंड करून घेऊया व त्यानंतर मिक्सरमधून काढून ह्याला छान अशी भरड तयार करूया. आता हे मसाले 2 मिनटं आपले थंड होत आहेत तोपर्यंत हे जे आवळे आहेत ह्याच्या बिया व फोडी आपण वेगळ्या करून घेऊया. तर आवळे अजूनही फार गरम आहे, गरम असताना जर आपण हे असे याच्या फोडी वेगळ्या केल्या तर त्या अगदी सहज वेगळ्या होतात. तर हे पहा, आता ह्याच्या बिया बाजूला करून मी ह्याच्या फोडी ज्या आहेत त्या सगळ्या इथे एका भांड्यामध्ये काढून घेते. आपण ह्या ज्या बिया आहेत ह्यासुद्धा न फेकता या बियापासून सुद्धा तुम्ही जे आपण खोबरेल तेल डोक्याला वापरतो त्यामध्ये जर ह्या बिया तुम्ही छान अशा उकळवून घेतल्या तर केसांसाठी सुद्धा ह्याचा फायदा होईल. तर आता या फोडी ज्या आहेत त्या सगळ्या आपण इथे वेगळ्या करून घेऊया व छान असं आवळ्याचं लोणचं जे आहे ते आपण तयार करूया. आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं असे अनेक प्रकारची लोणची आपण नेहमीच खात असतो, पण हे आवळ्याचं लोणचंसुद्धा फार चटपटीत व छान असं तयार होतं. तर आता आपले हे सगळे आवळ्यांच्या बिया व फोडी आपल्या इथे वेगळ्या करून झालेल्या आहेत व आपला मसालाही इथे हलका थंड झालेला आहे. तर आता आपण ह्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर हे मसाले मी मिक्सरमध्ये घालून अगदी 1 ते 2 वेळा पल्स मोडवरती मी ह्याला भरडून घेणार आहे. फार जास्त बारीक पावडर न करता आपल्याला हे असे जाडसरच ठेवायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला मी इथे जाडसर असा वाटून घेतलेला आहे. आता या लोणच्यात घालण्यासाठी मी आलं, मिरच्या व ही लिंब घेतलेली आहेत. शेवटी अगदी आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. त्याचप्रमाणे मिरची व आलं अगदी ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे आलं व मिरची नाही घातली तरीसुद्धा चालेल व जर तुम्हाला ती घालायची असेल तर स्वच्छ धुवून आपण हे आलं मिरची इथे मी कोरडी करून घेतलेली आहे. लोणच्यामध्ये कोणतेही पदार्थ घालताना ते अगदी कोरडे असणं फार गरजेचं आहे, तरच तुमचं लोणचं जे आहे ते वर्षभर टिकेल. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या मिरच्यांना मधून काप देऊन मी ह्याचे 2-2 तुकडे करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे जे आलं आहे ते सुद्धा मी अशा पद्धतीने लांब लांब चिरून घेतलेलं आहे. ते पहा, अगदी आवडीप्रमाणे तुम्ही मिरची व आल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छानच अशी ह्याची आवळ्यामध्ये चव लागते. ते पहा, एवढे आलं व एवढी मिरची मी आता ह्या आवळ्यामध्ये घालणार आहे. आता आपला मसालाही रेडी आहे. आपलं मिरची व आलंसुद्धा आपण बारीक कट करून ठेवलेलं आहे. इथे हा 3 लिंबांचा रस मी काढलेला आहे. साधारण 2 टेबलस्पून एवढा लिंबाचा हा रस आहे.
आणि हे आपले वाफवलेले 1 किलो आवळेसुद्धा तयार आहे. आता यात आपण घालूया अगदी 1 टीस्पून एवढी हळद. त्याचप्रमाणे मी इथे ही लाल काश्मीरी मिरची वापरत आहे, छान असा लाल रंग देण्यासाठी. तर ही लाल मिरची मी साधारण 2 टीस्पून एवढी घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला ह्यात मीठ घालायचं आहे. मग मी इथे हे थोडंसं काळं मीठसुद्धा वापरत आहे. तर अर्धा टीस्पून इथे मी हे काळं मीठही वापरलेलं आहे. आता हे सगळे मसाले ह्या आवळ्याला छान असे कोट करून घेऊया. इथे हे लाल काश्मीरी मिरची पावडर जी आपण वापरलेली आहे ती फार जास्त तिखट नसते, पण ह्यामुळे आपल्या लोणच्याला छान असा लाल रंग येईल. तर तीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता आपण जो भरडून घेतलेला मसाला आहे हा मसाला आपल्याला या लोणच्यात घालायचा आहे. तर सगळा मसाला एकाच वेळी न वापरता अर्धा मसाला मी आत्ता यामध्ये घालून ह्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेते व त्यानंतर उरलेला मसाला मी वापरणार आहे. आता इथे मी गूळ वापरणार आहे, त्यामुळे मी आता तेल गरम करून हे जे लोणचं आहे ते छान असं परतून घेणार आहे. तुम्हाला जर यामध्ये गूळ वापरायचा नसेल तर हा मसाला ह्यामध्ये ॲड केल्यानंतर अर्धा कप एवढं तेल गरम करा, ते कोमट करून ह्यात घाला व ह्याला छान असं एअरटाईट डब्यामध्ये ठेवून 2 दिवसांनी तुम्ही ते खायला काढू शकता. आता आपल्याला ह्यात गूळ घालायचा आहे, त्यासाठी मी इथे 1 कप एवढं मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असलेलं तेल वापरलं तरीही चालेल. मोहरीच्या तेलामुळे लोणच्याला फार छान अशी चव येते. मात्र मोहरीच्या तेलाला एक उग्र वास असतो, त्यामुळे बऱ्याचदा आपण मोहरीचं तेल खायचं टाळतो. मात्र हे मोहरीचं तेल अगदी छान असा धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, अगदी हाय फ्लेमवरती. तर त्यानंतर 2 मिनटं आपण गॅस बंद करूया व 2 मिनटानंतर आपण यामध्ये हिंग, त्याचप्रमाणे कलोंजी आणि ओवा घालणार आहोत व आपली जी फोडणी आहे ती तयार करणार आहोत. तर हे पहा, 2 मिनटं झालेली आहेत, तेल आपलं हलकं थंड झालं आहे. तर आता मी यात अगदी थोडासा हिंग घालते. त्याचप्रमाणे 1 टीस्पून एवढं कांद्याचं बी, ज्याला आपण कलोंजी असंही म्हणतो, ते घातलेलं आहे. त्याचप्रमाणे 1 टीस्पून मी यात ओवा घालते आहे व अगदी 1/4 टीस्पून एवढी मी यामध्ये ही अख्खी बडीशेप घालते. आपण मसाल्यातही बडीशेप वापरली आहे, त्यामुळे इथे मी थोडीच बडीशेप घातलेली आहे. आता ह्या गरम तेलातच मी हे आलं व मिरचीसुद्धा घातलेली आहे, जेणेकरून ह्यात जर थोडंसं काही मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जाईल. अगदी 2 मिनटंसुद्धा आपल्याला याला परतवायचं नाही आहे, तर लगेचच आपण ह्यावरती सगळे आपले जे मसाल्यात कोट केलेले आवळे होते ते आवळे मी यात घातले. ह्याला छान असं मी मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आपल्या लोणच्याला आलेला आहे. हे असंही तुम्ही मुरत ठेवलं तरीही चालेल, मात्र आपल्याला हे लोणचं थोडंसं गोडसर करायचं आहे तर मी यात गूळसुद्धा घालणार आहे. तर आता हे लोणचं आपलं अगदी 2 सेकंडसाठी परतवून झालं आहे. तर हा जो उरलेला मसाल्याची भरड होती ती सगळी भरड आता मी यात घालते व ह्याला अगदी छान असं मिक्स करते.
ह्याला मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्यात गूळ घालायचा आहे. तर साधारण 1 किलो लोणच्यासाठी 200 ग्रॅम एवढा गूळ मी वापरणार आहे. आता हा गूळ घालतेवेळी आपल्याला हा व्यवस्थित असा ठेचून बारीक करायचा आहे किंवा ह्याला तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. मात्र फार मोठे मोठे जर तुकडे तुम्ही यात घातले तर ते वितळायला वेळ लागेल, म्हणून हा आपण जो गूळ आहे हा बारीक करून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण ह्या लोणच्यात तो घालायचा आहे. तर हे पहा, मी हा गूळ जो होता तो इथे बारीक करून घेतलेला आहे व हा गूळ आता मी यात घालते. गुळाचं प्रमाणसुद्धा मला गोडसर लागतं त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त करू शकता. तर आता हे पहा, इथे 1 किलोसाठी साधारण 200 ग्रॅम एवढा गूळ मी घातलेला आहे व आता ह्याला मी व्यवस्थित असं परतवून घेते व इथे आपलं जे लोणचं आपण परतवतो या हीटमुळे जो गूळ आहे तो इथे वितळेल. पूर्ण गूळ असा वितळला की त्यानंतर आपण ह्यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत व त्यानंतर गॅस बंद करून हे लोणचं आपल्याला व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता लोणचं जे आपण परतवतो ह्याला तेलही सुटायला लागलेलं आहे, त्याचप्रमाणे गूळही आपला पूर्ण वितळला आहे. तर आता ह्यामध्ये हे जे आपण लिंबाचा रस काढला होता ते 2 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस मी ह्यामध्ये ॲड केलेला आहे. आता अगदी 1 ते 2 मिनटासाठी मी ह्याला असंच परतवून घेते व त्यानंतर आपण गॅस बंद करूया व हे लोणचं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. व थंड केल्यानंतर आपण ह्याला छान असं एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी छान असं आपलं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर आता हे लोणचं आपल्याला अगदी छान 4 ते 5 तास पूर्ण असं थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आपण भेटूया. तर हे पहा, 5 तास झालेले आहेत. आपलं लोणचं अगदी व्यवस्थित असं थंड झालेलं आहे व अगदी स्वच्छ कोरड्या चमच्याने आता आपण हे लोणचं एका बरणीत भरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या लोणच्याला फार छान असा रंग आलेला आहे. अगदी चटपटीत व गोडसर असं हे आपलं आवळ्याचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर आता हे लोणचं मी या बरणीत घालते. जसं लागेल तसं छोट्या बरणीत काढून आपण हे लोणचं वापरायचं आहे. प्रत्येक वेळी लोणचं वापरताना आपल्याला कोरड्या चमच्याचा वापर करायचा आहे. ही सगळी काळजी जर तुम्ही घेतली तर तुमचं लोणचं अजिबातही खराब न होता वर्षभर अगदी छान टिकेल. आपण आवळ्यापासून मोरवळा, त्याचप्रमाणे आवळा कँडी, आवळ्याची चटणी असे बरेच प्रकार बनवतो. तर तुम्ही यावेळी हे आवळ्याचं लोणचंसुद्धा नक्की ट्राय करून पहा. फारच छान चटपटीत व गोडसर असं हे आवळ्याचं लोणचं सगळ्यांनाच फार आवडतं. चला तर मग तुम्हीसुद्धा लवकर मार्केटमधून आवळे घेऊन या व ही रेसिपी नक्की ट्राय करा. छान असं आवळ्याचं लोणचं बनवा व जर तुम्हाला हे आवडलं, त्याचप्रमाणे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि जर तुमचे काही कमेंट्स असतील, काही फीडबॅक असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समधून कळवा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मी काय रेसिपी बनवावी हे सुचवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी ते बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.